हाय हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर आवाज येतोय का माझा तुम्हाला? ज्यांना आवाज येतोय त्यांनी माझं हो म्हणून हे करा, कमेंट करा. कैसे हो दी? मी माझी तब्येत तर एवढी नाही बरं का बरोबर, एवढी बरोबर नाही भावा बहिणींनो, म्हणून सहसा जास्त माझं व्हिडिओ नसते तर. आणि त्यात आवी पावसा पाण्याचा दिवस आहे, तर आवीला म्हणते उद्या सकाळ जा सकाळ जा, पण थांबला नाही आवी, गेला बघा निघून. तो म्हणला की गाडीचा हप्ता, गाडीच्या हप्त्यासाठी आवी गेला घर सोडून.
मी माझी तब्येत बरोबर नाही भाऊ बहिणींना. स्कॅन केलं डोक्याचं. अगं पाऊस यायला लागला आमच्याकडे. मी स्कॅन केलंय डोक्याचं, आता बघू रिपोर्ट काय येतोय. पाऊस तर लय यायला लागलाय आता. पावसाचा आवाज येतोय का तुम्हाला? होय वा, इकडे कागद लावा की दाराला. धन धाकट आहेस, काय झालं मानसिक? हाय हर्षला ताई. योगिता ताई, हा मी नाही दिस कुठे आहेस, दिस नाही. हाय हर्षला ताई, हाय, मी घरी झोपली. कमेंट मला दिसा नाही त्या कुणाच्या. अभि घरी का गेला योगिता? आवी घरी गेला, तो म्हणला गाडीचा हप्ता मला भरायचा आहे आका. म्हणला काम नाही इथं, काय नाही, मी जातो म्हणला, काम करतो, गाडीचा हप्ता भरतो, परत माघारी येतो. हप्ता भरतो, परत माघारी येतो. तर त्याला म्हणलं बरं बाबा. आज स्कॅन करायचं होतं, मग सगळं कानातलं इथलं काढलंय हो का. काळजी घे योगिता. हो हर्षला ताई, काळजी तर घेते मी. काळजी तर आपल्या आपल्यालाच घ्यावी लागणार आहे का नाही? घेते काळजी मी, पण तब्येतच लय बेकार झाली हो माझी.
तू कसे आहे ग बाळा? तुमच्या आशीर्वादानंतर अजून ठीक आहे भाऊ बहिणींनो. पण आता बघू रिपोर्ट काय येतो, रिपोर्टावरती काय गोष्टी अवलंबून आहे. तर माझाही हात पाय बधीर, म्हणजे ह्यो हात आणि पाय बधीर होतो. आता ही बोटं सुद्धा माझी अशी बधीर व्हायला लागल्यात, म्हणजे अशी दुखते ती नुसती, ही ही बोटं दुखते ती. मग कशामुळं दुखते हे मला कळा नाही. वातावरण ठीक आहे नाही ग. हा ना. तू सगळ्यांच्या मदतीला पडते, तुला कुणी आलं का आता तरी शानी हो. <laughs> हो हो भावा बहिणींनो, माझा काल चुलत भाऊ आलता मला भेटायला. सफरचंद घेऊन आला होता, आला भेटला गेला. किती फॅनवर करावं, इकडे करा आपल्याकडं. हॅलो ताई, हॅलो. आता बरे वाटते, काळजी घे ग. आपलं आपल्याला बघायचं असतं, टेन्शन घेऊन काय होत नाही ग. हो, ती तर आहे की, टेन्शन घेऊन काय होत नाही. थोडा हे सगळं खाली खाली थोडा नॉर्मल खाली करायचं, नॉर्मल बस. टेन्शन घेऊन तर मी कुठल्या कुठं पोचले काय तुम्हाला सांगू भाऊ बहिणींना. मी टेन्शनने भरपूर लांब पोचली. माझ्या गोष्टी मी कधी स्वप्नात विचार नव्हता केला, त्या गोष्टी मला तुम्हाला सांगते कराव्या लागल्या. आता बरी वाटते, काळजी घे ग आपलं. हा खाता पिता काय होतंय, कना कना काम कर करा. तू पण कमव, दुसऱ्यांना दुसऱ्यांना काम करू दे. काहीही झालं नाही, मानसिक टेन्शन आलं की होतं तसं. कामाला जा, काही नाही होत. मला काय झालं, मला काय झालं हा दिखावा बंद कर आणि काम कर. बरं चालतंय चालतंय. मी काम केलं नाही केलं तर काय कुणाच्या घरी खायला येणार नाही बरं का. कोण आहे हे मला माहीत नाही आता, कोण आहे ती. पण आता तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे का, ज्या त्याच्या ज्या त्याला माहिती आहे. हो धनडाकट आहे, दिसते मी धनडाकट. मी कधी म्हणलं की धनदाकट नाही म्हणून? मी धनदाकट आहे, मला मानसिक त्रास बी झालेलाच आहे. आणि हो कामधंदा सुद्धा करायचाच आहे ताई. हो काय नाही झालं, माझ्या आईला सुद्धा काय नव्हतं झालं असंच म्हणत होते काय लोक. माझी आई पण तुम्हाला सांगते फार शेवटच्या क्षणा होती ना, तरी पण तिला काही लोक काय म्हणायचे माहिती का, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं. असं तुमच्यासारखं तुम्ही कसं म्हणता की धनधाकट आहे, तुला काय झालंय, पण मला काय झालं आणि काय नाही झालं हे माझी मला माहिती आहे ना. तुम्हाला सांगून काय उपयोग आहे का त्याचा, सांगा. म्हणून तसं असं जास्त व्हिडिओ नसते तसं माझं व्हिडिओ व्हिडिओ जरा मी हे केलं आहे, डोकं जरा आपलं शांततेनं जगायचं. बोलू वाटलं तर बोलायचं लाईव्ह लाईव्ह थोडंसं. त्यात आवी होता करमणूक, आवी आवी पण गेला. आवी म्हणला की आका गाडीचा हप्ता आलाय अगं भरू दे म्हणला. गाडीचा हप्ता जर नाही भरला तर म्हणलं लय अवघड होईल. आता कुठनं म्हणलं मी देऊ त्याला चार जण होईल. बरं म्हणलं जा बाबा. पण म्हणलं आता काय त्याला बोलावं. काय झालं सांग ना. मानसिक तणाव झालाय मला. मानसिक आजार म्हणतात ते. मेंदूला माझे हे झालं. राजा राजा म्हणत होता आता आपलं बघायचं, आता कोणाला जवळ करायचं नाही. बरं झालं की चांगली गोष्ट आहे, भाऊ बहिणींना नाही करू द्या. ज्याचं जळते त्यालाच कळते, बाकीच्यांना काय कळते. हा ना, मग काय, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, काय बाकीच्याला नुसते नाव ठेवायलाच असते ते. मी कुठल्या परिस्थितीतून चालली ही माझी मला माहिती आहे. तुझ्या आईची बरोबरी नको करू, तिने काम केलं भरपूर. तू काय करते? बसून बसून झाली जाड, कमी हो म्हणजे नीट होशील. व्यायाम करा. व्यायाम करेन. माझ्या आईची माझी बराबरी करायला बाई, मी माझ्या आईपेक्षा आईला माहिती आहे. आईनं तर परत कष्ट मग करायला लागले माझं लग्न हे झाल्यावर, पण माझ्या लग्नाच्या अगोदरपासून बाई मीच कष्ट केलेलं आहे. तुझ्या माहितीसाठी सांगते मी. रानातलं बी कष्ट केलंय, परत बाहेर असं कामाला पण गेलेली होती. तुला काय माहिती आहे? तू नको काय बोलू, राहू दे ना, माझं डोकं पण नको जास्त खाऊ. आणि धंडाकट तर आहेच मी. मी कधी म्हणलं धंडाकट नाही म्हणून. राहिला विषय कामाचा, जेव्हा बरं वाटेल तेव्हा करीन काम मी. तू नको सांगू मला कवा कामाला जायचं मी, कवा नाही जायचं. ते कळतं जे त्याला. हाय तर हाय. मेंदूला काय झालं? मेंदू परिणाम. आईला चार दवाखाने केले असते तर चांगली असती. चांगलेच केलं की अजून कसले. सगळेच काम करतात, तू एकटीने काम केलं का? हा मग मी एकटीनंच केलं त्यावेळेस. CT scan करायचं किती खर्च झाला योगिता? नाही, मी ह्याच्यामध्ये केलंय ना सरकारीमधून. 350 रुपये घेतलं, ते पण पिवळं रेशन कार्ड असतं तर मग नसतं घेतलं काहीच. पिवळं रेशन कार्ड असतं ना तर काहीच नसतं घेतलं, पण नारंगी होतं म्हणून 350 रुपये लागलं. पाऊस आहे का? पाऊस आहे ना. पाऊस आहे, पाणी आहे, सगळं आहे.
जिभेला अशी कोरड पडते. तू कशी ग? हाय मी बरे. हाय योगिताई, हाय हाय. पाऊस आहे का? हो, पाऊस आहे की. आवे गेला ते कर्मा नाही, पण ते पावसात घाबरत असतो आपण तरी.
त्याला म्हणतो.
त्याला म्हणलं होतं, त्याला जाऊ नका म्हणलं, थांब म्हणलं.
मी म्हणतो थांबू नका जावा.
तब्येत बरी नाही का? हा, तब्येत बरी नाही, पण हाय भावा बहिणी तुमच्या आशीर्वादानं बरं. बरंच म्हणायचं आपलं, बरंच म्हणायचं ना, आपलं पुढं चालायचं. हे आली बघा कुत्रं ठेवलेलं डीपीला आता भाग्यश्री. हिला तर किती बोला, हाय हे चालू आहे हिचं काम ना धंदा हेच लय. तू किती काम करते ग बाया? तू लय काम करते ना? तू तुझ्या घरचं काम करतच असेल, तसंच आम्ही बी आमच्या घरचं काम करतो. तू नाही येत आमच्या घरी काम करायला. तू येते काय माझ्या घरी काम करायला? तेव्हा कामाचं मला लागलीस भाषण शिकवायला. शिकवू नको. जसं तू करत असेल का नाही धुणं भांडी झाड लोट स्वयंपाक पाणी, तसंच मला माझ्या घरचं करावं लागतं. तू येत नाही, तुला ठेवली नाही मी इथं माझ्या घरी कामाला, कळलं का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बरं झालं केलं तर CT scan. हा, CT scan केलं ना. काळजी घ्या हो. चहा पाणी झाला का? हा, चहा पाणी झालं. आईचे वय नव्हते मरायचं ग, पण गेली ती टेन्शन घेऊन. या वयात बाया लेकाच्या हातात खाऊन निवांत राहतात, पण आईला काय सुख नाही मिळालं. त्या तर गोष्टीचं मला टेन्शन आहे ना. तुमची कमेंट आहे का ना, आईचं वय पण नव्हतं जायचं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, तिला सुख पण नाही भेटलं, तिला आयतं बसून खाण्याचं. खरं आहे तुमचं, लेकांच्या हाताने खायचं, पण ह्या गोष्टीचं कुठंतरी तर तुम्हाला सांगते टेन्शन मला भरपूर असं येतं. आणि त्यामुळं आहे ना, मी कुठल्या ताणतणावाखाली गेली ही माझी मला माहिती. मला किती दवाखाना चालू केलं तर किती दवाखाना चालू आहे, तर मी किती मेडिसिन खाते ही माझी मला माहिती आहे, माहिती आहे का? आणि मी होती काय, मी झाली काय, माझा अवतार तर बघा कसला झाला आहे. ते ते कोणी कुठं का उडाना.
तुम्ही रोज लाईव्ह घेत जा. बर. कशी तब्येत बरी आहे ना? टेन्शन नका घेऊ. तुला काही होत नाही. बर, नाही होत तर नाही होत. अगं ताई, कशाला लोकावर लक्ष देतेस? हा ना. काळजी घ्या. हो. कशाला आजारी माणसाला त्रास देता? तू तुझ्याकडे लक्ष दे. हो, माझ्याकडे. तोंडात खडीसाखर ठेव म्हणजे कोरड पडणार नाही. अच्छा, तसं होतं का? मग खडीसाखर मी आणायला होती त्यांना. हो ना, नवरा नाही धड लेक नाही बाईचं जीवन. नवरा नसला की अवघड जातं पुढचं जीवन. होय ना, मग काय तर नवरा नसल्यावर खरंच अहो, नवरा नसल्यावर बाईचं जीवन लेकांच्या हातनं लय अवघड जातं. आणि ह्या गोष्टीचं तर टेन्शन मला इतकं नगरकर, हा नगरकर ताई, एवढं एवढं एवढा विचार येतात ना मला अक्षरशः तुम्हाला सांगते. आता माझी आई तर काय माघारी येणार नाही बरं का गेलेली. गेलेली आई माझी माघारी येणार नाही. पण तुम्हाला सांगते त्या टेन्शननी त्या ह्यानी माझं तुम्हाला सांगते एवढ्या डिप्रेशनमध्ये मी गेले ना अक्षरशः तुम्हाला सांगते मला डॉक्टर लोक म्हणतात की तुझं वय आहे का टेन्शन घेण्याचं? गेलेला माणूस तर परत येणार नाही पण आणि त्यात माझा आजार तुम्हाला सांगते खोटा वाटतोय लोकांना. <laughs> मस्करी करते म्हणते ती. मस्करी मस्करी म्हणतानीच तुम्हाला सांग मस्करी मस्करी म्हणूनच माझी आई पण गेलेली आहे. आता मस्करी मस्करी म्हणून मी पण जाईन. माहिती आहे का? पण असं होणार नाही. दवाखाना तुम्हाला सांगते माहीत नाही शेवटी कुणाचं कशात मरण आहे ती. दवाखाना चांगलं चांगलं आहे तर. काय होतं काय होती पहिली बी भंगार होती आत्ता पण भंगार आहे. हो का? तू बघितलं का भंगार? अगं भंगाराला सुद्धा भरपूर किंमत आहे भाग्यश्री. भाग्यश्री बाई. आणि तुझं कसं झालं माहिती का? तू पहिली बी कुत्रीच होती तुझ्या डीपीवर ठेवलेली, आता बी कुत्रीच आहे. काहीतरी बदल केला का तुझ्यात? काहीच नाही. बरोबर आहे का नाही? आणि तुझ्यात बदल होणार पण नाही मला असं वाटतंय. तू अशीच आपली. इकडं थोडी कळ लाव, तिकडं थोडी कळ लाव. कळीचा नारद मुनी. इकडं थोडी कळ लावायची, तिकडं थोडी कळ लावायची. ह्याला जाऊन अगं तू तर माझ्यापेक्षा जाडे आहेस, बघितली की मी तुला. तू काय सांगते ग? भंगाराचं नाही ह्याचं. भंगार छाप तर तूच आहेस. आणि डोकं हलवायची कामं करू नको इथं. तुझी तब्येत कशी आहे योगिता? बरे बरे भाऊ बहिणींनो. मानसिक आजार आहे. हा मानसिक आजार खूप खराब झाली ताई. हा आता आरण असल्यावर खराबच होणार ना. आता तू तरी नीट जीवन जग. आईकडून शिकली ना चांगला धडा म्हणून नीट जग तू. हा धडा लय मोठा शिकलेले आहे मी ह्याच्यातून.
धडा शिकायसारखाच होता. आणि एक तुम्हाला सांगते, जीवनाचं पुस्तक म्हणजे माझी आई. तुम्हाला सांगते, ज्यावेळेस माझं वडील गेला ना त्यावेळेस काही एवढ्या गोष्टीचं समज नव्हती, त्यामुळे काही गोष्टी समजल्या नाही त्या. पण जीवनाचा धडा म्हणजे माझी आई होती आणि त्या धड्यातून, त्या शिकवणीतून भरपूर काय गोष्टी शिकाय भेटलेल्या आहेत आणि मी भरपूर काही गोष्टी शिकलेली पण आहे. आणि त्या गोष्टीचा ताणतणावसुद्धा भरपूर मला आलेला आहे. असं. तू कोणाच्या कमेंट कर लक्ष देऊ नको. नाही, ती भाग्यश्री चुंबडी आहे. इकडं इकडं थोडं चुंबाडती, तिकडं थोडं चुंबाडती. ती कुत्रं ठेवलेली आहे ना डीपीला, ती लय चुंबडी आहे, चुंबडी. चुंबडी चपाती मधली आहे. इकडं थोडं चंबाडणार, तिकडं थोडं चंबाडणार, इकडं थोडं थोडी लाळ घोटणार, तिकडं थोडी लाळ घोटणार, अशी करते ती. yogitatupeची तब्येत बरी नाहीये, त्यामुळे तुम्ही त्यांना वाईट कमेंट करू नका. नाही व्हिडिओ बघायचा तर पुढे जा. तुम्ही तुम्हाला सांगितलं नाही व्हिडिओ बघायला. हा बघा ना, मी आपली आली, मला काहीच करा म्हणा, आवी पण गेला, मला काय करा म्हणा, मी आली तुमच्याबरोबर दोन गोष्टी बोलाय तर आलीच इथं ज्ञान द्यायला मला. लय आहे ती तर. लोकांचं नको टेन्शन घेऊ, कुत्रेही भुकतच असतात. हा, कुत्रे भुकतात, कुत्रे भुकतच राहते, ते कुत्रे भुकतात आणि डीपीला सुद्धा कुत्रे ठेवले ते त्यांनी, म्हणजे किती कुत्र्याची प्रिय आहे ती बघा ती. सुधरा रे सुधरा, कुणी पण येतं ऑन यूट्यूबला लाईव्ह करतं, सुधरा आणि परत दुसऱ्याला भंगाराच्या कोणता सुधरा रे सुधरा, हिचे हेच वेळ. काय म्हणायचं यांना, सुधरा रे सुधरा. <laughs> ही ताई जेवण झालं का? झालं ताई. राधा ताई, जेवण माझं दुपारी. तुला बाकी कुठलाही आजार नाही, फक्त तू अति टेन्शन घेतलं आहे. थोडे दुसरीकडे मन रमले जप कर. हो हो, तसंच. आजार म्हणजे मला मानसिक आजार, मला भरपूर अशा गोळ्या चालू आहेत. माझं तुम्हाला सांगते, त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. मला दोन डॉक्टरचं ट्रीटमेंट चालू आहे. एक न्यू सर्जन म्हणजे एक डोक्याच्या मॅडमचं मला ती ट्रीटमेंट चालू आहे. दुसरं ट्रीटमेंट माझ्या हातापायावरती चालू आहे. आणि तिसरं ट्रीटमेंट म्हणजे आज जाऊन मी CT scan करून आली, तर त्याचा आज रिपोर्ट येते 2 दिवसांनी. काय येतात हे माहीत नाही. आई काळूबाई तुझा सगळं चांगलं करल. तुमच्या जिभेला यश यावं, तुमच्या जिभेला यश यावं ताई. खरं तुमचं नाव काय आहे मला माहीत नाही. तुम्ही आई काळूबाईला खरंच माझ्याबद्दल इतकं केला ना, तर खरं तुमच्या जिभेला यश यावं असं मी हे म्हणते.
अगं अगं पांढरे पेशी वाढल्याने पण श्वास घेतला मला त्रास होतो. हो का? मग माझी बी पेशीच वाढलेली होती. बाय, मी चालले फिरायला. बर बर, जावा. अरे कशाला त्या बिचारीला योगिता ताईंना शिव्या घालून आहे. शिव्या देऊ नका, ते काय तुमचं खाते. खूप काली झाली ग ताई. हा, खूप काळे झाली मी. हा योगिता, बरी आहेस का ग? काळजी घे स्वतःची छान. हा, स्वतःची काळजी तर घेणारच आहे मी. माझं नाव कविता. हाय कविता ताई. तब्येत खराब झाली आहे. हो ना कविता ताई. योगिताई, तुमचं अंगात रक्त कमी आहे का? त्यामुळे तुमचा चेहरा काळपट झाला आहे. नाही ना, रक्त कमी, 10 पॉईंट रक्त आहे माझ्या अंगात. म्हणजे रक्त कमी होतं, मला रक्ताची इंजेक्शन सोडले ती. इंजेक्शन इंजेक्शन तीन इंजेक्शन दिले रक्ताची, रक्ताच्या गोळ्या चालू आहेत, रक्तवाढीच्या गोळ्या. तुम्हाला दाखवतो. अरे अरे, लाईटच गेली. एवढ्या गोळ्या चालू आहेत मला. लाईट घडी घडी जाते. मग अशा गोळ्या चालू आहेत रक्ताच्या मला.
जरा शांत बस की, कशाला लाईव्ह पाहिजे तुला मूर्ख बाई. अगं शान्याबाई, मी 9-10 दिवसात ना आले ग आता व्हिडिओ लाईव्हला ग. ए शानी, शानी, ए शान्याबाई, आणि तुला अति शानी आहेच तर माझा काय प्रॉब्लेम आहे तुला? बाय आता कशी आहे ताई? आहे त्यातली त्यात तब्येत बरी. जाऊ दे, टेन्शन घेऊ नको. नाही नाही, जरा शांत बस की, कशाला लाईव्ह पाहिजे तुला मूर्ख, इडियट, नॉनसेन्स. तू मूर्ख, तू बावळट. तुझं काय डोळं फुटलं का? माझं बघितलं का नाही? किती दिवस व्हिडिओ नाही तर किती दिवस लाईव्ह नाही का? डोळं झाकून व्हिडिओ बघते काय होय काय? योगिताई तुमचं हे डोळं झाकूनच व्हिडिओ बघते वाटतं माझं. बरं मी आली की आता जी झोपलेली अशी जागे झाली तेव्हा तुला कळलंय मी लाईव्हला आलेली. इतके दिवस काय झोपून होती काय? माझं व्हिडिओ नाही तर लाईव्ह नाही. हां, बरे आहे का गं तू योगिता? हा बरे आहे, बरे आहे. बरं त्याला असू दे, जाऊ दे भावा बहिणींनो. आता आवी गेलेला आहे माझ्यापासून. त्याला मी थांब म्हणलं होतं, पाऊस तुला जायचंय तर उद्या जा म्हणलं. पावसाचं वातावरण एकतर झालंय, पाऊस भरपूर पडतोय. फोन केला त्याला पण मला म्हणला भावाने मग नगरमध्ये हातपाय जळजळ येते, तर हातपाय कशाने जळ येते तर काय कळणार नाही मला भावा बहिणींना. कशाने जळ येत असतील बरं हातपाय? मला सांगा नक्कीच खरंच माझ्या बहिणींना. योगिता तू रोज व्हिडिओ टाकत जा ना, तू कोणाकडे लक्ष देऊ नको. हा कविता ताई, नाही माझी तब्येत जरा बरी नसल्यामुळे मी काय व्हिडिओ टाकत नाही सध्या.
बायका घरी.
खडा खडा वाजायला लागला. झाले का शिरचोका घेतली?
अगं ते सुधीर
बधीरच होतोय हात तर काय करायचं?
हो जाय का तुला कोणाला ते किती चालू आहे किती आपल्याला जायचे परत.
दार उघडा, दार उघडा की. उघडा की दार.
चांगलं तुम्ही आहेत का नाही
योगिताई तू रोज तुमची तब्येत ठीक आहे का? टेन्शन नका घेऊ ताई. हो हो, नाही घेत, नाही घेत. आता नाही घ्यायचं टेन्शन. घ्यायचं होतं तेवढं घेतलं टेन्शन मी भावा बहिणींना. आता कशाचं टेन्शन घेता आणि टेन्शन घेऊन आता करायचं काय? माझ्या नवऱ्याला पण मानसिक आजार होता, पण 2 वर्ष लागले त्याला नीट व्हायला. होय ना कविता ताई?
माझं बी तशाच काय गोष्टी झाल्या त्या माझ्या भरबी. <laughs> मी बोलता बोलता म्हणजे तुम्हाला सांगते, असं काय बोलत बोलत असलं तर विसरून जातं. बोलता बोलताच जागेवर थांबते, मला कळत नाही काय मी बोलते ती. परत दुसरी गोष्ट, मी असं नुसतं गरगर गर गरगर गरगर फिरल्यासारखं होतं, नुसती चक्कर आणि मुंग्या असं होतं. हातपाय बधीर होते ते. आता कशामुळे होते? आता स्कॅन तर केलेला आहे. आता त्या रिपोर्टमध्ये ज्यावेळेस रिपोर्ट येईल, 2 दिवसांनी येणार आहे रिपोर्ट. रिपोर्ट आल्यावरच कळेल काय भानगड आहे ती. तर आता त्यावेळेस एक टेन्शन आलाय, गेलाय पावसात. त्याला थांब म्हणते तर थांबला नाही तो. मला न विचारताच पळालाय. मी जाऊ द्यायची नाही म्हणून, थांब म्हणून, थांब म्हणेल म्हणून आजच्या दिवस विचारलं पण नाही, पळून गेला तसंच. असं चला मग, बाय बाय. घ्या काळजी तुम्ही पण तुमची.